शिवाजी विद्यापीठातील विद्यार्थी, शिक्षक आणि प्रशासकीय सेवकांच्या सृजनशीलतेला संधी देण्यासाठी फोटो ऑफ the week he online स्पर्धा घेण्यात येणार आहे. त्याबद्दलची माहिती कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी दिली.
Kolhapur आतील शिवाजी विद्यापीठात सातत्यानं विविध उपक्रम सुरू असतात. सध्याच्या शैक्षणिक वर्षात फोटो ऑफ the week ही स्पर्धा ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. ही स्पर्धा विद्यापीठातील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि प्रशासकीय सेवकांसाठी असेल. स्पर्धा ऑनलाईन स्वरूपात असून ती विद्यापीठाच्या पोर्टलवर घेण्यात येणार आहे. स्पर्धेचे नियम आणि अटी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असल्याचं कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी सांगितलं.
आठवड्यामध्ये चांगल्यात चांगला फोटो जो येईल त्याला, त्या विद्यार्थ्याला किंवा सेवकाला किंवा शिक्षकाला डिजिटल सर्टिफिकेट देऊन त्याचं अभिनंदन केलं जाईल. आणि ही संपूर्ण प्रणाली ही आपल्या विद्यापीठाच्या संगणक केंद्रानं बनवलेली आहे, तयार केलेली आहे. यामुळं विद्यार्थ्यांच्यामध्ये जे काही स्किल आहे, कौशल्य आहे फोटो काढायचं, त्याला चालना मिळेल. सौंदर्यदृष्टीसुद्धा त्यांची वाढेल.